साबुदाणा न भिजवता साबुदाण्यापासून मस्त उपवासाची रेसिपी आज आपण इथे तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप साबुदाणे घेतलेले आहेत. हे साबुदाणे जे आहेत मोठे साबुदाणे आहेत. हे आपण मंद आचेवर थोडेसे भाजून घेणार आहोत. सतत हलवत आपल्याला फक्त साबुदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. ह्याचा रंग बदलायचा नाही आहे. रंग न बदलता एक पाच मिनटं आपण ह्याला भाजून घेतलेले आहेत. हे साबुदाणे आता एका प्लेटमध्ये काढून आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. इथे हे साबुदाणे बघा मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला ह्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर साबुदाण्याचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर शक्य जितकं होईल तितकं बारीक पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आता हे झालेलं पीठ जे आहे ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यामध्ये मोठे साबुदाणे असतील ते निघून जातील. आता हे बघा मोठे राहिलेले साबुदाणे मी काढून ठेवले. यानंतर इथे उकडलेले दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाट्याचे मोठे तुकडे राहता कामा नये, त्यामुळे अशा बारीक किसणी घ्यायची आणि त्याने आपल्याला हे व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने मॅश पण करून घेऊ शकता, पण त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. त्यानंतर चार ते पाच हिरवी मिरची चांगली मिक्सरला बारीक करून घेतली. अर्धा चमचा जिरं जे आहे ते मी कुटून घेतलेलं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. एक सुकी लाल मिरची मी इथे चांगली मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे. आता हे चांगलं आपल्याला एकत्र करून मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर ह्यामध्ये किती पाणी लागेल त्याचा आपल्याला अंदाज घेत थोडं थोडं पाणी घालत हे पीठ एकदम सॉफ्ट असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ आहे ते एकदम सॉफ्ट असं तयार करून घेतलेलं आहे. बघा इतकं सॉफ्ट मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि तूप मी याला लावून हे चांगलं गोल करून घेते. पीठ आपण विश्रांतीसाठी ठेवणार आहोत दहा ते पंधरा मिनटं. त्यासाठी ह्यावर झाकण ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर पीठ बघा कडक झालेलं आहे, कारण साबुदाण्याने पाणी जे आहे ते शोषून घेतलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एक दोन तीन मिनटं आपल्याला हे चांगलं पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पाण्याचा हात लावत लावत हे पीठ बघा असं सॉफ्ट करून घेतलेलं आहे. तर चांगलं मऊ करून घ्यायचं पीठ. आता ह्याच्यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि चांगला गोल करून घ्यायचा आणि ह्याचा आपल्याला पराठा लाटायचा आहे. पराठा लाटण्यासाठी आपल्याला पीठ लागणार आहे, तर ते मी साबुदाण्याचंच पीठ इथे तयार करून घेतलेलं आहे किंवा जे आपण पीठ तयार केलं होतं त्यातलंच थोडंसं काढून ठेवायचं आणि आता ह्याचा आपण पराठा तयार करून घेऊया. तर या पद्धतीने पराठा थोडा पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असा मध्यम स्वरूपाचा हा पराठा आपण तयार करून घेऊया.
पराठ्याचे काठ जे फाटलेले आहेत ते आपण काढून टाकणार आहोत. इथे आता हा पराठा जो आहे तो लाटून झालेला आहे. तर एखादं झाकण घ्यायचं आणि त्याने हे काठ जे आहेत ते काढून टाकायचे. या पद्धतीने असं मी आता करून घेते आहे. तर पराठा दिसायला छान गोल असा दिसतो, त्यामुळे हे काठ मी काढून टाकलेले आहेत. आणि बघा मस्त असा पराठा तयार झालेला आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असा पराठा आपण लाटून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण ह्याला शेकून घेऊया. तवा इथे गरम करत ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये पराठा घातलेला आहे. आता दोन्ही साईडने मस्त दाबून दाबून ह्याला आपण शेकून घेऊया. पराठा शेकताना गॅसची आच जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर मस्त असा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. बघा मस्त असा पराठा तयार होतो. आपण ह्यामध्ये शेंगदाणे वापरले नाहीत. बऱ्याच जणांना शेंगदाणे खाल्ल्यानंतर त्रास होतो, त्यामुळे शेंगदाणे न घालता देखील मस्त हा सॉफ्ट पराठा तयार होतो. खायला अतिशय स्वादिष्ट लागतो, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. वरून ह्याला दोन्ही साईडने तूप लावून घ्यायचं. अतिशय स्वादिष्ट लागतो हा पराठा. मस्त इथे पराठा तयार झालेला आहे. दहीसोबत किंवा उपवासाची चटणीसोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.